तुझ्यासारखे इतर अनेक असतील ना की ज्यांना ही अडचण येत होती.
हो.
आता त्यांना कळलं असेल की शब्दकोश वापरल्यामुळे हा आता अव्वल आला, मग ते आले का तुझ्याकडे?
नक्कीच, म्हणजे मला आनंद झाला, पण पुढच्या एक दोन मिनिटामध्ये माझा तो आनंद लगेच बाजूला गेला आणि मला विचार सुरू झाला मनामध्ये, कारण माझी जी दोन मित्र सोडून गेली होती आणि ती माझ्यासारखी इंजिनियर होऊ शकली असती. त्याच्यानंतर बरीच मुलं खेडो खेड्यातून येतात, शेतकऱ्यांची मुलं असतात, वेगवेगळ्या मग त्यांना डोळ्यामध्ये स्वप्न असतं की इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, परंतु इंग्रजी ह्या भाषेची अडचण असल्यामुळे ते काय करतात, त्यांच्या स्वप्नांबरोबर कॉम्प्रोमाइज करतात, तडजोड करतात की नको, हे मला इंग्रजी असल्यामुळे ह्या विषयात जायला नको.
हम्म.
आपण
म्हणजे भाषेचा डिस्कनेक्ट असतो, त्यामुळे जणू काही महत्वाकांक्षेपासूनही डिस्कनेक्ट होतात.
डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट म्हणजे मला वाटतं ज्यावेळी म्हणजे आपल्या स्वप्नांशी तडजोड करणं यासारखं दुःख दुसरं काही असू शकत नाही.
हम्म. हम्म. अगदी.
आणि ते मला जाणवलं की अशी हजारो लाखो नुसत्या आपल्याकडेच महाराष्ट्रातच नाही तर भारतभर, कारण जो तो ज्याच्या त्याच्या मातृभाषेतून शिक्षण घेत असतो, माध्यमिक शिक्षण, आणि पुढे त्याला इंग्रजीशी झगडावं लागतं.
हम्म.
आजही आपण बघितलं तर मराठी मुलगा एकतर शिक्षणात भाषेमुळे अडथण अड अडचण निर्माण होते, अडथळा येतो, मग त्याच्यात प्रगती होत नाही. त्यात थोडी त्याने काहीतरी कष्ट करून भाषेवरती मात मिळवली, थोडं शिक्षण केलं तर त्याला पुढे नोकरी मिळत नाही, भाषावरती प्रभुत्व नसल्यामुळे. नोकरी मिळाली कोणाच्या तरी ओळखीने किंवा स्वतःच्या स्किल्सने तर त्यात आणखी पदोन्नती मिळत नाही. हीच गोष्ट व्यवसायात देखील आहे. आणि हे छोट्याशा गोष्टीमुळे काय तर भाषा म्हणजे तो जो डिस्कनेक्ट तुम्ही म्हणालात तो डिस्कनेक्ट आणि त्याबरोबर येणारा जो न्यूनगंड आहे यातून जे रसायन तयार होतं ते पुढे आयुष्यभर पुरतं.
भाषा. हम्म. हम्म.
आणि म्हणून मला असं वाटलं की हे मुलं जसं आपल्याला यश मिळालं तसं इतरांनाही मिळावं आणि म्हणून काहीतरी करायचं ठरवलं.
हां.
तर मग तीन वर्ष माझ्याकडे जवळजवळ वीस पंचवीस हजार शब्दांचा शब्दसंग्रह तयार झाला.
जे इंजिनिअरिंगला आवश्यक होते.
आवश्यक होतं.